नेहमीप्रमाणे गवळणी हा सीधा मार्ग सोडून आडमार्गाने जात आहे. जाऊन त्यांचा रस्ता प्रतिबंध करायला हवा. चला जायला हवं.
या ताक.
ए ताकवाली, ए हलवा, ए मावा, अगं थांबा म्हणतोय मी तुम्हाला.
या हलवा. या मावा.
अगं थांबा, अगं थांबा पोरीनो, अगं थांबा म्हणतोय ना.
या दही.
कच्चा केळं लेस रे भाऊ.
केळाचं काय काम आहे इथे?
लागस ना तुले?
नाही का?
पहिले लागे ना.
नाही मूर्ख.
आता बंद करते ना.
हे काय पण बोलत असते का चावट?
मग लॉकडाऊन मगच काय ले तू?
मी नाही होतो का? हो मागे.
तूच होता ना, मी नाही होत.
नाही नाही मूर्ख.
आणि म्हणे मी नाही होत आहे का म्हणे.
ए हो मागे.
या बासुंदी.
ए बासुंदी, अगं थांबा म्हणतोय तुम्हाला मी. ए लोणी खवा श्रीखंड, अरे हलवा,
या रे बा हलवा. घ्या भाऊ लोणचं.
ए लोणचं.
येतो भाऊ खालचं खालचं.
खालचं काय ग?
मुया आहे ना मुया.
दही दुधाच्या बाजारामध्ये मुळ्याचं काय काम आहे?
मग तोंडे लावायला पाहिजे ना.
नाही का?
ते ना पा खालचं आहे म्हणा, आपलं काय लोणचं आहे म्हणा, पा खालचं आहे आपलं मुया आहे मुया आहे मुया आहे.
खा खा ते चालत नाही. हो मागे.
चकणार तर ले मग ले चालत नाही.
नाही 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 नाही, हो मागे हो.
पहिले बरं ले तू.
ए मूर्ख, ए चावट वेरी बावरट काय पण बोलत असते का?
हा ते बंद कर दे ना.
हो मागे.
हा वो मागे हा निघ माग निघ निघ.
निघ मागे, निघ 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 निघ. चल ग मूर्ख वेडी,
हा चल गौर मूर्ख वेडी म्हणे.
निघ ग मागे.
हा निघ मागे आला तोंडाला कंडोम लावून, पावडर लावून, पावडर लावून.
पावडर बोलायचं.
हा तेच पावडर लावून.
हा हो मागे हो. आता
काय गडबड भाऊ ये ना का भाऊ.
निघ मागे.
घ्या दही. अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी.
कुठे आगव कुठे आगव कुठे आगव.
अय अगं मावशी बोलले मी.
काय झालं बोंबलायला बोलायला?
बोलायला तरी म्हण. अय मावशी बाई, या बाबाची ओळख नाही, पाळख नाही, लेन नाही, देण नाही.
हा
आला नाला माझ्या हात धरला ग. धरला तर धरला पण दाबतोय ग.
दाबतोय, दाबू दे ना.
हा.
तुम्ही बी आऊस होई राणी, त्यांनी बी आऊस होई राणी.
अय मला लई कळ लागते हात सोडायला.
या जप लागत नाही का? कळ लागते, लागू दे ना कळ, लागू दे ना, पहिल्यांदा आहे ना.
पाणी आणून दे. हाव का?
ए बाबा ए कुठून आला काय आला?
काय ग?
ओळख नाही पाळख नाही, घेणं नाही देणं नाही, उठणं नाही बटणं नाही, हे नाही ते ओळख नाही परिचय.
हे नाही ते काय म्हणजे?
त्या मुलीचा हात धरला परंतु चुकीच्या जागेवर धरला. त्या मुलीचा हात सोड, मी सांगते त्या ठिकाणी धर.
तुझ्या भरवशावरती हात सोडू?
सोड, सोडला.
हा घे, सोडला सोडला.
अंधार भाऊ इथं तो हात कातडा नाही ना का चामडा ना कस का?
काय धरायला लावते का? हे मावशी, कुठे निघालात?
हा बाजाराला
कुठे निघालात?
बाजारी आमच्या नवऱ्याच्या.
कोणाच्या हुकमाने? अगं तुमचा नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे का?
का काय मावशी, आता खरं सांग, नवऱ्याचा डबल नवरा नातारे कोणाला ग?
इजडा
तुला काय हिजडा दिसतो का मूर्ख?
तो काही जडा आहे का व? तो प्युअर छक्का आहे ना व.
छक्का निजडा आहे का जास्त मूर्ख?
भाऊ तू तर दोन्ही हातवरी तबला जोड राय ना.
ए
तू तर घरनी बायकोन बाईक घुमालास.
ए घुमालास, खरंच मला ओळखलं नाही?
तुला ओळखायला काही कंपाळी गोल्ड आहे?
अगं वेडी आहेस, वेडी आहेस तू.
मग मी येडी लोकांच्या दगड मार राहनो
ए मी तुला सांगतो कोण आहे तू कोणाला सांगू नको.
का बा छक्का तर नाही?
ए मूर्ख,
छक्का नाही
मी देव आहे, देव देव.
कोण आहे भाऊ?
तू देव आहे.
हो.
लॉकडाऊन मा कदा पाय काय भाऊ, एवढा कोरोना निघणार तो कुठे जायला वेल होता तो. तब एक बी देव आणि आता कोरोना बंद होतात लगेच मी देव आहे म्हणे देव.
ए मूर्ख वेडी, असं बोलू नाही.
हा, असं बोलू नाही, कोरोना मा एक बी देव सापडणार नाही.
अगं वेडी, लॉकडाऊन मध्ये मी मंदिरात निवांत बसलो होतो.
म्हणजे महात्मा कुशी बटेल होता का मंदिर मा?
हो मधी
मंदिर मा मग त्याच म्हण राहिलो महात्मा होता ना तू
हे बघ, मंदिर बोलायचं. हो हो होत ना मग मध्ये कुठे ग?
मंदिर मा. मंदिर मा
हे बघ, तुला कृत्य करून दाखवतो. हे असे मंदिराचे दोघे कपाट बंद केले, बंद केले.
असा दोन्ही दरवाजे बंद करा. आई वय ना बाहेर, आई वय ना महात्मा होता का नाही महात्मा?
हे झालं बाहेर, हे झालं मध्ये. होत का नाही मग?
महात्मा मंदिर मा मंदिर मा मग त्याच म्हण राहिलो मंदिर मंदिर मा बी नाही होता भाऊ.
मंदिर क्या बोलशील मग? मग
मी दर्शनले जायला तू काही सापडणार नाही तुम्हाला.
मग
मला तर वाटत ना ते मंदिर मा छोटी कपाट नाही राहत.
हो, माझे कपडे ठेवायचे छोटी ड्रॉप आहे.
हा कपडा ठेवाने कपाट, त्या कपाट मा घुसेल होईना.
हो, ती काय लपायची जागा आहे का मूर्ख?
मग देव बाप्पा आहे कथा बी जाईल लपीन.
का काय मावशी, कोणी उठा कोणी देव बना, कोणी उठा कोणी देव बना, हे जग कसं चाललंय ग?
हाव ना.
आपण काल टेबल ते देव कसे होते?
ते कसे होते?
विटे होते उभे.
हा उद्या ना कसं आहे दाढीवाला बोकड्या दाढी करायला 15 रुपया बी नाही देना पा.
त्यात ना. हा ना. हा.
दोन्ही पेटना सदराला येऊन आण म्हणे मी देव आहे म्हणे.
त्यात ना.
1.5 महिना होई गया ते अजून बी पॅन्ट काढेल नाही त्यांनी.
आज कवा घालेले मग?
ते पहिले कसा बुरसा लागी चाललाय आडे आई भरेल होता, आता तर रन भरेल होता तरी बी अंग धुवाल काय आणि आयटेल सारखा आट्यात पडी राह ना तो त्याने अंग धुईल म्हणून पाणी येऊन जाई.
अगं विटेवरती उभे, कटेवर हात, कट कुठे कुठे कट,
विटेवर उभे कटेवर हात, जागा चुकाय गई ना मग मला वाटलं कटाटे
कटेवर हात, ए कटेवर हात, पायी पद्म, मुखी रत्न, ए मुखी रत्न, प्रेमी हिरा, बाजून काठी का, बाजून काठी, अगं प्रेमी हिरा, आणि डोक्यावर ग मावशी,
कटेवर हात पायी पद्म मुस्काट्यात रताड मुखी रत्न बोंबील हिरवा मग हा बेंबी हिरा गवताचा बारा
अगं मोत्याचा तुरा असलाच पाहिजे ना, शोभलाच पाहिजे.
असलाच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे. शोभून गेला छत्रपती शिवाजी महाराज.
गांधीजी.
टाकला होता व पटा पत्र उडी जायला होतात ना.
अगं तोच मोत्याचा तुरा मला शोभणार नाही, मग मला काय शोभेल?
शोभणार नाही बाबा बोकड्यानं दार तुला काय शोभेल मग माहितीये का?
काय पण बोलत असते का मूर्ख? ए मावशी, तुझ्या मुलींना सांग आपापले हात जोडा.
पोरी हो आत्मा जोडाल्या ध्यान भावना सुमडी मा
माझ्या सुमडीत द्यायला होते हात जोडा म्हणजे सूर्य नमस्कार करायला
हात जोडा सूर्य नमस्कार करा.
केले. आता करू सुरुवात.
हा थांब रे भाऊ, तू सुरू करा नाही ना तताईन जाऊ दे भाऊ.
काय ग? हो, तिकड ना चालेल मला.
हा तताईन ओरिजिनल माल आता गड्डा गुड्डा पडेल रोड तता दाशी हवा काशी आता पथारामा पडशी
ए
तताईन जाऊ दे.
माझी मी ओळख सांगतो का मूर्ख?
शिदी उभी राहा ग. वसुदेव सुतं देव कंसाचारुमर्दनम. वसुदेव सुतं देव कंसाचारुमर्दनम. देवकी परमानंद कृष्ण वंदे जय जगद्गुरु.
बोला पुंडलिक वरदा.
हरी विठ्ठल.
ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज बालकृष्ण भगवान शिर्डी बाबा की जय.
तुकाराम. की जय. की जय.
साई बाबा की जय. मीरा बाबा की जय. गजानन बाबा की जय. सरस्वती माता की जय.
जय.
बोला पीर साई बाबा की
जय.